आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा जागर करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा जागर करत असताना, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं कार्य आठवत आठवत असताना अनेक गोष्टी आपल्यासमोर उभ्या राहतात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनं आपल्या आयुष्यामध्ये केलेला त्याग, केलेली कामं आपल्यासमोर नक्कीच उभी राहतात. खरं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बघा, प्रत्येक स्त्री म्हटलं की तिला तिचा संसार प्रिय असतो आणि तो असलाच पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना सुद्धा त्यांचा संसार होता, परंतु ही माऊली स्वतःच्या संसारामध्ये कधी रमली नाही. स्वतःच्या संसाराचा या माऊलीनं कधी विचार केला नाही. विचार केला तो तळागाळातल्या स्त्रियांचा, समस्त महिला वर्गांचे संसार उभे करण्याकरिता या माऊलीनं आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलेलं होतं. अगदी आपल्या घरादाराची राखरांगोळी करून या माऊलीनं लोकांचे संसार उभे करण्याकरिता अगदी अगदी वाईट बिकट अशा परिस्थितीमध्ये या माऊलीनं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या आणि जे व्रत स्वीकारलेलं होतं ते व्रत शेवटपर्यंत निभावण्याचं काम या माऊलीनं आयुष्यामध्ये सातत्यानं केलेलं आहे. एकूणच लोकांच्या मनामनावर, काळाच्या क्षणाक्षणावर धर्माचा पगडा प्रचंड अधिराज्य गाजवत होता. धर्मापुढे माणुसकी अगदी फिकी पडलेली होती. धर्म माणसासाठी की माणूस धर्मासाठी अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झालेली होती. अस्पृश्यांची परिस्थिती सुद्धा याच्यापेक्षा वेगळी काही नव्हती. अस्पृश्यांना खायला भाकर मिळत नसायची, प्यायला पाणी मिळत नसायचं आणि अगदी रस्त्यावरून चालायचं म्हटलं तरी यांच्या गळ्यामध्ये गाडगं आणि कमरेला पाठीला खराटा बांधावा लागायचा आणि रस्त्यावरून चालत असताना आपली सावली सुद्धा सवर्णावर पडता कामा नये याची काळजी अस्पृश्याला घ्यावी लागायची. आणि जर असा काही प्रमाद एखाद्या अस्पृश्याकडून घडला तर त्याला शिक्षेला सामोरं जावं लागायचं. शिक्षा असायची चाबकाच्या फटक्यांची, शिक्षा असायची चाबकाच्या फटक्यांची. आणि जोहार मायबाप, जोहार मायबाप, चूक झाली अशी चूक पुन्हा होणार नाही, तो आर्त किंकाळी फोडायचा. आणि सार्वजनिक पाणवठ्यावर सुद्धा अस्पृश्यांना पाणी भरण्याची मुभा दिली गेलेली नव्हती. अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरता येत नव्हतं. एखादा अस्पृश्य त्या ठिकाणी तासन तास आपलं भांडं घेऊन त्या ठिकाणी उभा राहायचा आणि पाणी द्या, पाणी द्या म्हणून टाहो फोडायचा, परंतु कोणाच्याही सवर्णाच्या मनाला त्या ठिकाणी त्याच्याबद्दल आस्था निर्माण होत नसायची. आणि एखाद्या सवर्णाच्या मनामध्ये जर दया उत्पन्न झाली तर त्याचं भांडं भरल्यानंतर त्याच्या पोहऱ्यात बादली शिल्लक राहिलेलं पाणी याच्या भांड्यामध्ये ओतलं जायचं आणि मग त्याचं भांडं भरायचं आणि भांडं भरण्यासाठी त्याला दोन तास तीन तासाचा अवधी लागायचा आणि भांडं भरल्यानंतर पाणी मिळाल्यानंतर त्याला अपार अशा प्रकारचा आनंद व्हायचा. एखाद्याला सोन्याचा हंडा मिळाल्यावर जो आनंद होतो ना, तशा प्रकारचा आनंद त्या अस्पृश्याला व्हायचा.
स्त्रियांची परिस्थिती सुद्धा याच्यापेक्षा काही वाई वेगळी नव्हती. फार वाईट परिस्थितीमध्ये स्त्रियांचं जिणं त्यांच्या वाट्याला आलेलं होतं. आणि अशा वेळी भारत देशामध्ये ज्या ज्या नारीरत्नांनी आपलं नारीरत्न त्या ठिकाणी निर्माण झालं, तसंच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक नारीरत्न उदयाला आलं आणि ते नारीरत्न म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या या परिस्थितीवर, एकूणच बहुजनांच्या या बिकट अशा अवस्थेवर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं काळीज तीळ तीळ तुटायचं. त्यांच्या मनाला प्रचंड वेदना व्हायच्या आणि स्त्रियांची ही परिस्थिती बदलली पाहिजे, अस्पृश्यांची ही परिस्थिती बदलली पाहिजे, याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि या विचारातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या फुले दाम्पत्यानं स्त्रियांसाठी, समस्त महिला वर्गांसाठी शाळा सुरू केल्या. शाळा सुरू केल्या खऱ्या, परंतु शाळा सुरू केल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये या जोडप्याला त्रास देण्यास समाजानं सुरुवात केली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास दिला गेला. सावित्रीबाई फुलेंना तर अगदी शेण दगड मारलं गेलं आणि सावित्रीबाई फुले मात्र अगदी नेटानं अगदी नेटानं त्या ठिकाणी स्त्रियांना शिकवण्याचं काम करत आहेत. शाळेमध्ये जात आहेत, दररोज शाळेत जायचं, शाळेत मुलींना शिकवायचं, त्याच्यासोबतच पालकांना भेटायचं, पालकांना समजावून सांगायचं, तुमचं लेकरू चुनचुनीत आहे, तुमची मुलगी गोड आहे, तिला शाळेमध्ये धाडा. काही पालक त्या ठिकाणी ऐकून घ्यायचे, काही पालक ऐकून घ्यायचे, परंतु काही पालक त्या ठिकाणी तिला पाखंडी बोलायचे, तोंडावर वेडवाकडं बोलायचे, तू धर्मभ्रष्ट आहेस, तू धर्माला तू धर्माचं वाटोळं करायला निघालेली आहेस, आम्हाला तुझ्या नादी लागायचं नाही, आम्हाला आमच्या मुली शिकवायच्या नाहीत, असंही त्या ठिकाणी सांगायचे. आणि काही पालक मात्र त्या ठिकाणी मुलींना शाळेत धाडण्यास राजी व्हायचे, परंतु मुलगी शाळेत दोन तीन दिवस यायची आणि पुन्हा त्या पालकावर समाजाचा दबाव वाढायचा आणि समाजाचा दबाव ज्यावेळेस वाढायचा त्यावेळेस दोन तीन दिवस शाळेत आलेली मुलगी परत शाळेत कधीच दिसत नसायची. एवढी बिकट अवस्था शिक्षणाच्या संदर्भानं महिलांची झालेली होती. आणि अशा वेळी सावित्रीबाई फुले अगदी हिरिरीने प्रचंड त्रास सहन करून या माऊलीनं मुलींसाठी शाळा उघडलेली होती आणि ती शाळा सुरळीतपणे चालू राहावी, मुलीं मुलींना शिक्षण घेता यावं म्हणून ही माऊली अविरतपणे झगडत होती, अविरतपणे कष्टत होती, मेहनत घेत होती. अनेक त्रास सहन करावे लागले, अनेक त्रास सहन करावे लागले. असं असताना या माऊलीनं कधी माघार घेतलेली नाही. पहा, एके दिवशी सकाळची वेळ होती. नेहमीप्रमाणे सावित्रीबाई फुले शाळेत जायला निघालेल्या होत्या.
खरं तर त्यांना आज शाळेत जायला उशीर झालेला होता आणि या विचारांच्या तंद्रीतच त्या शाळेच्या दिशेनं चाललेल्या होत्या. घराबाहेर पडल्या, शाळेच्या रस्त्याला लागल्या. शाळेच्या दिशेनं चालत असताना मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार चालू होते. मुली शाळेत आलेल्या असतील, आज मला शाळेत जायला उशीर झालेला आहे आणि मुली शाळेत आलेल्या असतील, मुली लिहित असतील, मुली वाचित असतील, कदाचित मुली आज माझी वाट पाहत असतील, मला नेमका आज उशीर झाला. आणि या विचारांच्या तंद्रीतच सावित्रीबाई फुले रस्त्यानं चालत आहेत. रस्त्यानं चालत असताना झपाझप पावलं टाकत शाळेच्या दिशेने चालत आहेत आणि चालत असताना पुढच्या चौकामध्ये आल्या. पुढच्या चौकात आल्यानंतर तिथं अगोदर एक कांदा चौकडीचं टोळकं उभा होतं. सावित्री दिसताच त्यांनी शेरेबाजी चालू केली, अर्वाच्य भाषा वापरायला चालू केली आणि एक जण म्हणाला, निघाली टवळी धर्म बुडवायला, निघाली टवळी धर्म बुडवायला. आणि असं असताना सावित्रीबाई फुलेनं या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या लोकांच्या नादी लागायचं नाही. या लोकांच्या नादी लागायचं म्हणजे आपल्या वेळेचा अपव्यय करण्यासारखं आहे. म्हणून या लोकांकडे सावित्रीबाई फुलेनं दुर्लक्ष केलेलं आहे आणि पुन्हा त्या आपल्या दिशेनं चालत आहेत, रस्त्यानं चालत आहेत, झपाझप पावलं टाकत शाळेच्या दिशेनं चाललेल्या आहेत, विचारांच्या तंद्रीमध्ये त्या चाललेल्या आहेत. चालत असताना पुढच्या चौकात आल्या. पुढच्या चौकातही तोच प्रकार, पुढच्या चौकातही तशीच शेरेबाजी, तिथंही तशीच अर्वाच्य भाषा, तिथंही तशीच अचकट विचकट भाषा. आणि तिथंही त्या चांडाळ चौकडीच्या टोळक्यातून एक जण पुढे आला आणि म्हणाला, निघाली टवळी धर्म बुडवायला, निघाली टवळी धर्म बुडवायला. एकानं घाण पाणी आणलं होतं, दिलं सावित्रीच्या अंगावर भिरकावून. एकानं शेण दिलं सावित्रीच्या अंगावर भिरकावून आणि एकानं मात्र हातामध्ये एक छोटासा दगड आणला होता, दगड दिला सावित्रीच्या हाता अंगावर भिरकावून. जसा दगड त्या नराधमाच्या हातून निसटला तसा तो दगड सावित्रीच्या कपाळावर येऊन आदळला. आई ग म्हणत एका हाताने जखम दाबली, जखमेतून रक्त यायला लागलं, हात रक्तबंबाळ झाला. आणि तशाच अवस्थेमध्ये जखम दाबत एका हातामध्ये दुसऱ्या साडीची पिशवी, तशीच सावित्री शाळेत जाऊन पोहोचली. शाळेत गेली, जखम पुसून काढली, भरलेली साडी भरकन बदलली, दुसरी साडी परिधान केली आणि काहीच झालं नाही. अशा अवस्थेमध्ये सावित्रीबाई फुले मुलींना शिकवायला लागलेले आहेत. थोडा वेळ गेला, जखम वेदना द्यायला लागली आणि त्यामुळं सावित्रीच्या गालावरून अश्रूचे दोन थेंब ओघळले आणि एका चाणाक्ष मुलीनं ते टिपले आणि ती म्हणते ती म्हणते बाई तुम्ही रडत आहात, तुमच्या कपाळावर जखम झालेली आहे, बाई तुम्ही रडत आहात. सावित्रीबाई फुले म्हणाल्या, नाही ग पोरींनो, पोरींनो हे वेदनेचे अश्रू नाहीत, हे आनंदाचे अश्रू आहेत पोरींनो, हे आनंदाचे अश्रू आहेत. तुम्ही लिहित आहात, तुम्ही वाचता आहात, याचा मला अपार असा आनंद झालेला आहे. आणि मुलींनो, ही जी तुम्ही लाडकी अक्षरं लिहित आहात ना, मुलींनो ही जी तुम्ही बोबडी अक्षरं लिहित आहात ना, या अक्षरातून शब्द तयार होतील आणि शब्दातून नवीन वाटा निघतील. वाटा असतील समतेच्या, वाटा असतील ममतेच्या, वाटा असतील क्रांतीच्या. मुलींनो शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा. शिक्षणाशिवाय तरुणापाय नाही आणि शिकत राहा, शिकत राहा.
ही माऊली आयुष्यभर कष्टात राहिली. सनातन्यांनी मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये या माऊलीला त्रास दिला. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या माऊलीला त्रास दिला. शाळा सुरू झाली खरी, परंतु शाळा बंद पडावी म्हणून पुण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चर्चा सुरू केली. नवसायास बोलले जाऊ लागले, शाळा बंद पडावी. शाळा बंद पडण्यासाठी या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले. चर्चा रस्त्या रस्त्यावर व्हायला लागल्या. शाळा बंद पडावी म्हणून कटकारस्थानं घराघरामध्ये रचली जाऊ लागली. शाळा बंद पडावी म्हणून कटकारस्थानं पारवठ्यावर रचली जाऊ लागली. बायका गटागटानं चर्चा करायला लागले आणि एके दिवशी अशीच विघ्नहर्त्याच्या मंदिरामध्ये सभा भरली. सभा कशासाठी भरलेली होती? तर सभा भरलेली होती शाळेमध्ये विघ्न निर्माण करण्यासाठी. विघ्नहर्त्याच्या मंदिरामध्ये सभा भरलेली होती. सगळे लोक तिथं जमलेले होते. सगळ्यांचे चेहरे मलूल झालेले होते. सगळे एकाच काळजीत होते, एकाच काळजीनं ग्रासलेले होते आणि त्या काळजीचं कारण होतं ते म्हणजे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. अनेक जण तावा तावानं बोलायला लागले, शाळा बंद पडली पाहिजे, धर्म भ्रष्ट व्हायला लाग लागलेला आहे. अरे धर्मात काय सांगितलंय, शास्त्रात काय सांगितलंय? मुलींनी शिकायचं नाही, महिलांनी शिक्षण घ्यायचं नाही, अस्पृश्यांनी शिक्षण घ्यायचं नाही. परंतु ही धर्मबुडवी, हा ज्योतिराव त्या ठिकाणी ही विद्या अस्पृश्यांच्या घरामध्ये घेऊन चाललेला आहे. धर्म भ्रष्ट व्हायला लागलेला आहे. जर आपण असंच हातावर हात देत बस बसू तर नक्कीच आपल्या डोळ्यादेखत एक दिवस धर्म बुडल्याशिवाय राहणार नाही आणि मग कुठलाही देव परत धर्म वाचवण्यासाठी त्या ठिकाणी अवतार घेऊ शकणार नाही. काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे म्हणून चर्चा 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 सुरू झाल्या. एक जण उभा राहिला आणि म्हणाला, असं करूयात का, असं करूयात का? काय करायचं? माळ्याच्या जात पंचायतीला बोलून घ्यायचं, माळ्याच्या जात पंचायतीला बोलून घ्यायचं आणि त्यांना सांगायचं, या ज्योतीला आणि या सावित्रीला जातीतून बाहेर हाकलून द्या. परंतु दुसरा उभा राहिला आणि म्हणाला, शहाण्या बस खाली, तुझी अक्कल पाजवू नकोस. अरे ह्यांनी जात कधीच सोडून दिली, यांना जातच नाही तर जात पंचायतीकडे जाऊन उपयोग काय? आणि मग त्या ठिकाणी पुन्हा चर्चा सुरू झाल्या आणि ठरलं, ज्योतिराव फुलेंच्या वडिलांना म्हणजे गोविंदराव फुलेंना गाठायचं, त्यांना समजावून सांगायचं आणि जर नाही ऐकलं तर त्यांच्यावर दबाव टाकायचा. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्यांच्यातला एक जण गोविंदराव फुलेंकडे गेला आणि त्या ठिकाणी गोविंदराव फुलेंना समजावून सांगितलं आणि गोविंदराव फुलेंना समजावून सांगितलं. असं करता करता गोविंदराव फुलेंनी आपल्या मुलाला सुनेला समजावून सांगितलं, परंतु हे काय ऐकत नव्हते. कार्य मात्र अविरतपणे चाल चालू होतं. शाळा त्यांनी कधीच बंद केली नाही. संपूर्ण आयुष्यभर समाजासाठी, समाजाचा उद्धार करण्यासाठी दीन, दलित, दुबळे, स्पृ- स्पृश्य, अस्पृश्य या लोकांना या तळागाळातून, अंधारातून बाहेर काढण्यासाठी या माऊलीनं आपल्या आयुष्याचं माती करून घेतली, या आयुष्याची माती करून घेतली. कारण संपूर्ण आयुष्य संपूर्ण आयुष्य अगदी शेवटचा श्वास या माऊलीनं समाजासाठी आपल्या श्वासाचा त्याग केलेला होता. आणि याच समाजसेवेमध्ये या माऊलीचा करुण अशा प्रकारचा अंत झाला, तो म्हणजे प्लेगच्या साथीमध्ये दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रात्री साडेनऊ वाजता या माऊलीचा अंत झाला, अंत झाला, अंत झाला समाजसेवेसाठी. जाता जाता एवढंच म्हणेल, जाता जाता एवढंच म्हणेल, नारी निंदा ना करो यारो, नारी रतन की खान, नारी निंदा ना करो यारो, नारी रतन की खान, नारी से नर पैदा होत है, ध्रुव प्रल्हाद समान, ध्रुव प्रल्हाद समान.